आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News.
सावरोली जिल्हा परिषदेच्या प्रभागात निगडोली नडोदे आदिवासी वाड्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट व उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनासह मित्र पक्षाचे कार्यकर्ते व महिला प्रचारासाठी उतरले असून प्रचंड आत्मविश्वासानं घरोघरी जाऊन मतदारांच्या भेटी घेत आहेत. महिलांची जोरदार घोषणाबाजी आणि गावागावात फटाक्यांची आतषबाजीसह प्रत्येक ठिकाणी उमेदवारांचे जोरदार स्वागत मतदार करत आहेत. त्यामुळे सावरोली जिल्हा परिषद प्रभागात परिवर्तन आघाडीचे जिल्हा परिषदेचे उमेदवार संतोष बैलमारे व सावरोली पंचायत समितीच्या उमेदवार प्रमिला महेश पाटील यांना मतदारांचा वाढता पाठिंबा मिळत असल्याचं चित्र आहे. प्रचारादरम्यान ज्येष्ठ नेते एस एम पाटील यांनी आम्ही निष्ठावंत शिवसैनिक आहोत, बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत, त्यामुळे परिवर्तन आघाडीला विजय मिळविण्यासाठी आमचा सिंहाचा वाटा असेल. आमचे सहकारी उत्तम भोईर हे उमेदवारी मागितली होती, मात्र याचा फटका परिवर्तन विकास आघाडीला बसू नये त्यामुळे समझोता केला आहे आणि परिवर्तन विकास आघाडीला विजयी करण्यासाठी उत्तम भोईर, सुनील थोरवे, गजानन पाडगे, राजेश मेहतर यांच्यासह महिला आघाडी व शिवसैनिकांची ताकद पूर्णपणाला लावून शिवसैनिक कामाला लागला असल्याची माहिती एस एम पाटील यांनी दिली आहे.
परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत. खालापूर तालुक्यामध्ये चार जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत. यातील सावरोली जिल्हा परिषदेमध्ये परिवर्तन विकास आघाडीचा हायटेक प्रचार सुरू आहे. या प्रचार रॅलीमध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे व मित्र पक्षाचे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे असे अनेक पक्षांनी जो पाठिंबा दिलेला आहे आणि हे सर्व कार्यकर्ते एकत्रितरित्या प्रचार करताना दिसत आहेत. या सावरोली जिल्हा परिषद वार्डामध्ये शिवसेनेची मोठी ताकद आहे आणि काल उत्तम शेठ भोईर यांनी उमेदवारी अर्ज भरचा भरला असताना त्यांनी पाठिंबा दर्शवल्यानंतर एक वेगळा उत्साह कार्यकर्त्यांमध्ये दिसून येत आहे. या आज निगडोली परिसरामध्ये हा प्रचार सुरू असताना त्या ठिकाणी उत्तम शेठ भोईर असतील, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते एस एम पाटील असतील, सुनील थोरवे असतील आणि महेश पाटील असतील, त्याचबरोबर असंख्य कार्यकर्ते शिवसेनेचे या रॅलीमध्ये सहभागी झाले. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून प्रदेश सरचिटणीस म्हणून ज्यांच्यावर जबाबदारी आहे ते माजी नगराध्यक्ष खोपोलीचे सुनील पाटील, यासह असंख्य राष्ट्रवादीचे कार्यकर्ते या प्रभागामध्ये प्रचार करताना दिसत आहेत. आणि खोपोली शहरामध्ये जो परिवर्तन विकास आघाडीचा पॅटर्न झाला होता, परंतु त्या ठिकाणी काही उणीवा होत्या म्हणून त्या ठिकाणी थोडासा परिवर्तन आघाडी आघाडीला निवडणुकीत फटका बसला. परंतु सुनील पाटील स्वतः या मैदानात उतरले, त्या चुका होऊ नयेत आणि कार्यकर्त्यांची मोठ एक संघ राहावी या दृष्टिकोनातून त्यांनी या ठिकाणी लक्ष ठेवून आहेत. संपूर्ण त्या ठिकाणी दक्षता घेतली जाईल असा उल्लेखही मागाशी त्यांनी आपल्या प्रतिक्रियेमध्ये त्यांनी व्यक्त केला. आणि एकंदरीत महिला कार्यकर्त्यांचा जोशसुद्धा मोठा आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घोषणाबाजी होत आहे. गावागावात गेल्यानंतर या निगडूर परिसरामध्ये प्रत्येक घरातून पंचारती आणि प्रत्येक घरामध्ये मतदारांचा वाढता पाठिंबा दिसून येत आहे. त्याचबरोबर या गावामध्ये उबाठा, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद मोठी आहे. त्याच्यामुळे ही दोन्ही कार्यकर्ते एकत्र आले तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडीला जे संतोष बैलमारे उमेदवार आहेत त्यांना आणि पंचायत समितीच्या प्रमिला पाटील यांना मोठा आघाडी मिळू शकते, असं एकंदरीत चित्र या मतदारसंघामध्ये आहेत. आज या ठिकाणी जे काही चित्र आहे परिवर्तन विकास आघाडीचं हे त्यांना एक चांगल्या पद्धतीचं म्हणजे विजयाच्या पर्यंत पोहोचवतील अशा पद्धतीचं या ठिकाणी वातावरण दिसून येत आहे.
परिवर्तन विकास आघाडीचा संतोष दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। संतोष दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। प्रमिला ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। प्रमिला ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आपली निशानी, आपली निशानी, आपली निशानी। ताईला सांगा, ताईला सांगा, आत्याला सांगा, मामांना सांगा, आजीला सांगा, आजोबांना सांगा, आपली निशाणी जिंकून येणार, गुलाल उधळणार, निवडून येणार, मशाल घड्याळ, मशाल घड्याळ, परिवर्तन विकास आघाडीचा, परिवर्तन विकास आघाडीचा।
परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार संतोष बैलमारे आणि पंचायत समितीच्या उमेदवार मशालीच्या चिन्हावर उभे आहेत प्रमिलाताई पाटील. तर आम्ही जे आता उमेदवार आहेत त्यांना आम्ही शंभर टक्के निवडून देणार आणि शंभर टक्के आपल्या अंगावर गुलाल उधळणार. परिस्थिती अशी आहे की आम्ही नाराज आहोत अशी लोकांची चर्चा होती, पण आम्ही नाराज नसून आम्ही आमचा अंतर्गत संघर्ष होता पक्षाचा, तो आम्ही मिटवलेला आहे. आणि आमची काही आम्ही कालही नव्हतो नाराज, उद्याही नसणार आणि आजही नाही.
परिवर्तन
आम्ही निष्ठावंत कार्यकर्ते आहोत. आम्ही आमच्या जे वयाची लोक सर्व आहेत या गावातून, बाया परिसरातून, ते संपूर्ण निष्ठावंत आहोत आणि निष्ठावंत आम्ही बाळासाहेबांचे आहोत. आणि परिस्थिती अशी आहे की आम्ही कधीही कोणासमोर झुकणार नाही आणि वाकणारही नाही. तर आम्ही तुम्हाला विनंती करतो आणि आश्वासन देतो, आश्वासित करतो, हे जे आपले उमेदवार आहेत ते नुसते या पंचायत समिती जिल्हा परिषद नव्हे तर अख्ख्या तालुक्यामध्ये सर्वच्या सर्व आपल्या युतीचे उमेदवार निवडून येणार आहेत, याची दक्षता घ्यावी.